मित्र हो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर अशी वाडी वस्तीमध्ये असलेली एक दहा एकरची पूर्ण तयार हापूस बाग पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आमच्या konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन प्रॉपर्टीज तुम्हाला सहजरित्या आपल्या या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला हे नेहमी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र पावस जवळ. आजची आपली ही हापूस बाग पूर्ण दहा एकरची असून श्री क्षेत्र पावस हे आपल्या प्लॉटपासून फक्त दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. आजची आपली ही प्रॉपर्टी प्युअर हापूसची बाग असून यामध्ये तुम्हाला साडेचारशे मोठी हापूसची कलमे या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच एक पन्नास एक काजूची झाडंही आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. आजच्या आपल्या प्रॉपर्टीचा मी विचार केला तर आपल्या प्रॉपर्टीमध्ये पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी आंबा हा आता तोडायसाठी तयार झाला आहे. म्हणजेच जी फळं आहेत ती पूर्ण तयार आहेत. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असणारी आजची आपली ही दहा एकरची बाग, या बागेला पूर्णच्या पूर्ण कंपाऊंड वॉल या ठिकाणी मालकाने बांधून ठेवलेलं आहे. तसेच लाईट कनेक्शन ही आपल्या प्लॉटला या ठिकाणी जवळ तुम्हाला मिळून जाणार आहे. आपल्या एंट्रीला जिथे गेट आहे तिथेच आजूबाजूला दोन्ही बाजूला तुम्हाला ही पूर्णच्या पूर्ण वाडी वस्ती म्हणजे घरं लागून ही घरं आहेत, त्यामुळे पूर्ण वस्तीच असणारी आणि पूर्ण मातीचा असणारा सपाट असणारा आजचा आपला हा प्लॉट तुम्हाला नक्की आवडणार आहे. आजच्या आपल्या बागेचा विचार केला तर आपल्या बागेमध्ये सरासरी हे अडीच हजारच्या आसपास या ठिकाणी तुम्हाला या बागेचा आंबा हा मिळून जातो. काही वेळा हा आंबा तुम्हाला तीन हजारच्या पेटीच्या घरात हा मिळून जाणार आहे. मस्त सुंदर ही बाग आजची तुम्हाला खाडीपट्ट्यात असल्यामुळे या ठिकाणी लवकर आंबा हा तुम्हाला मिळून जातो. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला फेब्रुवारी एंडिंग ते मार्चमध्ये हा आंबा तुम्हाला मार्केटमध्ये विकायला हा तयार असतो. आपल्या बागेमध्ये प्लॉटच्या बाजूला जाणारा जो वहाळ आहे म्हणजे छोटी नदी आहे, त्यामध्ये बारमाही होणारं पाणी असतं. त्या पाण्याचा वापर म्हणजेच मोटर लावून त्या पाण्याचा वापर आपल्या बागेमध्ये ह्या ठिकाणी मालकांनी केलेला आहे. पूर्ण झाडांची तुम्ही उंची पाहिलात तर भरपूर अशी मोठी उंची आणि तसेच ह्या झाडांचं वय पाहिलात तर तुम्हाला वीस ते बावीस वर्षाची ही त्याच्यापेक्षा जास्त वयाची झाडं तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. सुंदर अशी डेव्हलप केलेली बाग आणि त्याची सुंदर अशी उगानिगा राखलेली बाग तुम्हाला मिळून जाते. तसेच आपल्या बागेमध्ये पूर्ण फिरण्यासाठी मालकांनी रोड बनवून ठेवला आहे. तुम्ही कुठेही जा म्हणजेच तुम्हाला ज्या आपल्या बागेमधला आंबा उचलायचा असेल, त्यांना खतं द्यायची असतील, त्यांना पाणी द्यायचं असेल तर गाडीचा वापर आपण बागेमध्ये पूर्ण बागेमध्ये करू शकतो. तसेच पाण्याची टाकी या ठिकाणी मालकांनी इथे उपलब्ध करून दिली आहे. प्रत्येक झाडाला या ठिकाणी आत्ता सध्या परिस्थितीत भरपूर असा आंबा या ठिकाणी लागलेला आहे.
मित्रांनो, तुम्ही जर रत्नागिरी शहराचा विचार करत असाल तर आपल्या ह्या प्लॉटपासून रत्नागिरी शहर हे फक्त पंचवीस ते अठ्ठावीस किलोमीटरच्या अंतरामध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळून जातं. तसेच तुम्हाला रेल्वे स्टेशनही त्याच अंतरावर मिळून जाणार आहे, म्हणून कनेक्टिव्हिटी ही चांगली या ठिकाणी तुम्हाला मिळते. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेला आजचा प्लॉट, या प्लॉटपासून ह्या पंचक्रोशी बाजारपेठ ही तुम्हाला काही किलोमीटरच्या अंतरावरती पाहायला मिळते. आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला या ठिकाणी शेतघर हे स्वतः बांधावं लागेल. ही प्युअर पूर्ण बाग आहे, यामध्ये तुम्हाला शेतघर पाहायला मिळणार नाही, ते स्वतः तुम्ही घेऊन या ठिकाणी करू शकता. तसेच जर स्वतंत्र एखादी बोरवेल किंवा विहीर करायची असेल तर तुम्ही तेही करू शकता. सध्या आपण पूर्ण त्या वहाळाचा म्हणजे छोट्या नदीचा आपण ह्या पाण्याचा वापर ह्या बागेमध्ये करत आहोत. पावसच्या परिसरात तुम्हाला पूर्ण कातळ माती पाहायला मिळते, पण आजच्या आपल्या ह्या प्रॉपर्टीमध्ये पाहिला तर तुम्हाला प्युअर माती या ठिकाणी मिळून जाणार आहे. तुम्ही समोर पाहता ही पूर्णच्या पूर्ण वस्ती या ठिकाणी आपल्या प्लॉटला लागून तुम्हाला पाहायला मिळते. तसेच हा अधिकृत असणारा रोड, हा इथून आपला हा जो प्लॉट चालू होतो यांना पूर्णच्या पूर्ण कंपाऊंड या ठिकाणी ह्या प्लॉटला तयार आहे. तसेच काही फणसाचीही झाडं आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये मिळून जाणार आहेत. तसेच सागवानही आपल्या प्लॉटमध्ये काही प्रमाणात आहेत. आंबा जर म्हटला तर हापूस आंबा हा बहुतेक प्रमाणात आपल्या प्लॉटमध्ये आहे. तसेच किरकोळ प्रमाणात आपल्याला ह्या ठिकाणी पायरी आंबाही आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहे. जी पायरीची कलम आहेत त्यांचंही उत्पन्न या ठिकाणी मालकाने सांगितलं भरपूर असतं. मित्रांनो, आजची आपली ही प्रॉपर्टी रिसेल प्रॉपर्टी असल्यामुळे सिंगल ओनर ही प्रॉपर्टी आहे. तसेच वर्ग एक सातबारा असणारी म्हणजेच टायटल क्लिअर असलेली ही आजची प्रॉपर्टी तुम्हाला नक्की आवडणार आहे. भरगच्च अशी म्हणजेच पूर्ण घेरा असा तयार झालेली ही झाडं तुम्हाला पाहायला मिळतील आणि ह्या लागवडीचा एक मस्त असा प्रकार तुम्हाला पाहायला मिळतो, कारण एकदम सुटसुटीत अशी ही झाडं या ठिकाणी मालकाने लावली आहेत. म्हणजेच एकदम जवळ झाडं असली तर असा त्यांचा घेरा तुम्हाला पाहायला मिळणार नाही आणि पूर्ण बागेला हा क्लीन म्हणजे स्वच्छ असा करून ठेवलेला हा परिसर तुम्हाला नक्की आवडेल. पूर्ण डेव्हलप आणि पूर्ण त्याची केअर केलेला हा आपला प्लॉट आहे. मित्रांनो, वाडी वस्तीजवळ असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी जे काही शेतमजूर आपल्या ह्या प्रॉपर्टीमध्ये कामासाठी किंवा इतर आंबा तोडणीसाठी अशा प्रकारे जर खतं पाणी घालण्यासाठी लागणार असतील ते सहजरित्या आपणाला ह्या बाजूच्या वाडी वस्तीमध्ये म्हणजे पूर्ण गावामध्ये मिळून जाणार आहेत. पूर्ण गावाला लागून असणाऱ्या आजच्या ह्या प्रॉपर्टीला तुम्ही नक्की भेट द्या, कारण ही प्रॉपर्टी प्युअर मातीची प्रॉपर्टी आहे. तुम्ही समोर पाहता इथं काही प्रमाणात काजू तसेच मध्ये मध्ये ह्या ठिकाणी सागवानाची ही लागवड केली आहे. कंपाऊंड तर पूर्णच्या पूर्ण प्लॉटला ह्या आपल्या कंपाऊंड तुम्हाला पाहायला मिळते.
तर मित्रांनो, आजची आपली ही दहा एकरची संपूर्ण बाग असून यामध्ये टोटल साडेचारशे या ठिकाणी तुम्हाला प्युअर हापूसची झाडे, तीही मोठी झाडे या ठिकाणी मिळून जात आहेत. तसेच पूर्ण वाडी वस्तीमध्ये आपला आजचा हा प्लॉट तुम्हाला मिळून जातोय. आजच्या आपल्या ह्या प्रॉपर्टीची किंमत मालकांनी म्हणजेच दहा एकर ह्या प्रॉपर्टीची किंमत मालकांनी एक करोड साठ लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच याच्यामध्ये थोडंफार कमी जास्त करून तुम्हाला हा आजचा आपला प्लॉट मिळणार आहे. म्हणजे सुंदर अशी बाग जी तुम्ही तुमच्या मनात जसा विचार केला आहे तशी सुंदर तुम्हाला या ठिकाणी ही बाग तीही श्री क्षेत्र पावस जवळ म्हणजेच रत्नागिरी परिसरात, खाडी परिसरात ही तुम्हाला मिळून जाते, ज्याचं भरपूर उत्पन्न तुम्हाला या ठिकाणी मिळतं आहे. सरासरी अडीच हजार पेटी आपल्या या बागेतून तोडली जाते. या ठिकाणी सध्याला एक गुरखा या ठिकाणी म्हणजेच एक जोडपं त्यांचं या ठिकाणी हा बागेचं देखरेख करण्यासाठी मालकांनी ठेवले आहे. तसेच आंबा हा आपल्याला फेब्रुवारी एंडिंग मार्चमध्ये पूर्णच्या पूर्ण आंब तयार आंबा आपल्याला आपल्या बागेतून मिळणार आहे. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही मिस करू नका, नक्कीच या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला आमच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर असे नवीन नवीन व्हिडिओ आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर नवनवीन प्रॉपर्टी आमच्या konkanighar या चॅनलच्या माध्यमातून सहजरित्या पाहता येणार आहेत आणि जर त्यांनाही आवडली तर ते आमच्याकडून हमखास परचेस करू शकतात. एक खात्रीशीर हे यूट्यूब चॅनल तुम्हाला या ठिकाणी सर्व कागदपत्राची पूर्तता करून त्याला व्हेरीफाय करून या ठिकाणी तुम्हाला ही प्रॉपर्टी मिळवून देणार आहे. मित्रांनो, एक सांगायचं राहून गेलं, या ठिकाणी आपल्या प्लॉटला छोटा वाहणारा एक वहाळ या ठिकाणी टच आहे, म्हणजे छोटी नदी या ठिकाणी टच आहे, जिला या ठिकाणी एक पंप हाऊस लावून त्या ठिकाणी आपल्या पूर्ण बागेला ह्या झऱ्याचं किंवा ह्या वाहणाऱ्या छोट्या नदीचं पाणी, बारमाही वाहणाऱ्या नदीचं पाणी आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये याचा वापर केला गेला आहे. तर मित्रांनो, या पाण्याचा वापर तुम्ही अंतर्गत पिकांसाठीही सुंदर प्रकारे करू शकता. तसेच मित्रांनो, आपण पाहिलं तर आपल्या प्लॉटमध्ये एक चार पाच ही नारळाची मोठी झाडं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत आणि काही प्रमाणात ह्या काजूच्या लागवडीचा हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी आम्ही दाखवत आहोत. तसेच थ्री फेज लाईन आपल्या प्लॉटमध्ये उपलब्ध आहे. तर पुन्हा भेटू अशी सुंदर आणि नवीन प्रॉपर्टी घेऊन, ती तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजे konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत धन्यवाद.